पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते बाकंट माझा दाटलाय, धावते बाकंट माझा दाटलाय, धावते बाकंट माझा दाटला.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला,
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते बाकंट माझा दाटला, धावते बाकंट माझा दाटला, धावते
रे कंठ माझा दाटला.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते बाकंट माझा दाटलाय, धावते बाकंट माझा दाटलाय, धावते बाकंट माझा दाटला.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते रे कंठ माझा दाटला, धावते रे कंठ माझा दाटला, धावते रे कंठ माझा दाटला.
संत एकनाथाच्या घरी, संत एकनाथाच्या घरी, पाणी वडू लागे हरी, पाणी वडू लागे हरी, पाणी वडिता वडिता, पाणी वडिता वडिता, पाणी वडिता वडिता, हरी दंबला थकला, धावते बाकंट माझा दाटलाय, धावते बाकंट माझा दाटलाय, धावते बाकंट माझा दाटलाय.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते रे कंठ माझा दाटला, धावते रे कंठ माझा दाटला, धावते रे कंठ माझा दाटला.
संत सावंताच्या घरी, संत सावंताच्या घरी, भाजी खोडू लागे हरी, भाजी खोडू लागे हरी, भाजी खोडिता खोडिता, भाजी खोडिता खोडिता, भाजी खोडिता खोडिता, हरी दंबला थकला, धावते बाकंट माझा दाटलाय, धावते बाकंट माझा दाटलाय, धावते बाकंट माझा दाटला.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला धावते बा कंठ माझा दाटला, धावते बा कंठ माझा दाटला, धावते बा कंठ माझा दाटला.
संत ज- संत जनाई संत कबीराच्या घरी, संत कबीराच्या घरी शेले विनू लागे हरी, शेले विनू लागे हरी. शेले विनिता विनिता, शेले विनिता विनिता, शेले विनिता विनिता, हरी दंबला थकला, धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटलाय.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते बा कंठ माझा दाटला, ओ धावते बा कंठ माझा दाटला, ओ धावते बा कंठ माझा दाटला.
संत गोरोबाच्या घरी, संत गोरोबाच्या घरी चिखल तोडू लागे हरी, चिखल तोडू लागे हरी. चिखल तोडिता तोडिता, चिखल तोडिता तोडिता, चिखल तोडिता तोडिता हरी दंबला थकला, धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटलाय.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते बा कंठ माझा दाटला, धावते बा कंठ माझा दाटला, धावते बा कंठ माझा दाटला.
संत चोखोबाच्या घरी, संत चोखोबाच्या घरी गुरे वेडू लागे हरी, गुरे वेडू लागे हरी. गुरवडिता वडिता, गुरवडिता वडा थकला, धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटलाय.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते बा कंठ माझा दाटला, धावते बा कंठ माझा दाटला, धावते बा कंठ माझा दाटला.
संत जनाबाईच्या घरी, संत जनाबाईच्या घरी दळू कांडू लागे हरी, दळू कांडू लागे हरी. दळू कांडिता कांडिता, दळू कांडिता कांडिता, दळू कांडिता कांडिता हरी दंबला थकला. धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटला.
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला,
पंढरीनाथा पांडुरंगा विठ्ठला, धावते बाकंठ माझा दाटलाय, धावते बाकंठ माझा दाटला, धावते बाकंठ माझा दाटलाय.